नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज दिव्यांग बांधवांचा आवाज पुन्हा एकदा बुलंद झाला. दिव्यांगांच्या विविध प्रलंबित मागण्या, शासन निर्णयांची अंमलबजावणी न होणे आणि थकलेले निधी यामुळे आज नाशिक जिल्हा प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष गणेशभाऊ निंबाळकर यांच्या नेतृत्वात मोठे ठिय्या आंदोलन छेडण्यात आले. दिव्यांगांसाठी शासनाने गेल्या काही वर्षात अनेक निर्णय घेतले असले तरी त्यांची अंमलबजावणी मात्र कागदावरच अडकली आहे. विशेषतः 2023 मध्ये काढलेल्या निर्णयानुसार प्रत्येक आमदाराने आपल्या क्षेत्रातील दिव्यांग हितासाठी वर्षाला 30 लाख रुपयांचा निधी खर्च करावा असा स्पष्ट शासन आदेश असतानाही या निधीचा दिव्यांग बांधवांना प्रत्यक्ष लाभ मिळालाच नाही. या निर्णयाची अंमलबजावणी शून्य असल्याचा गंभीर आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. याचबरोबर दिव्यांगांच्या पगारवाढीचा शासन निर्णयही मधल्या काळात जाहीर झाला होता. मात्र प्रत्यक्षात मिळणारी वाढ फक्त 1500 रुपये इतकीच राहिली. ज्यांच्या रोजच्या जगण्याच्या समस्या बिकट आहेत त्यांना एवढी अपुरी मदत कशी पुरणार असा सवाल दिव्यांगांनी उपस्थित केला. या सर्व मागण्यांसाठी आज शेकडो दिव्यांग महिला व पुरुष व्हीलचेअर, काठी यांचा आधार घेत कलेक्टर ऑफिससमोर जमले. घोषणांनी परिसर दणाणून गेला. दिव्यांगांचे निधी महिनोन महिन्यांपासून मिळत नसल्याने त्यांचे औषधोपचार, शिक्षण आणि दैनंदिन खर्च पूर्णपणे विस्कळीत झाले आहेत. आंदोलनादरम्यान गणेशभाऊ निंबाळकर यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकाऱ्यांशी सविस्तर संवाद साधला. निंबाळकर यांनी प्रशासनाकडे स्पष्टपणे विचारणा केली आहे की शासन निर्णय असतानाही अंमलबजावणी का होत नाही? दिव्यांगांचा निधी कोण रोखून धरतंय? 30 लाखांचा निधी कुठे गेला? अधिकाऱ्यांनी मागण्यांची माहिती घेऊन योग्य तो अहवाल वरिष्ठांकडे पाठवण्याचे संकेत दिले. मात्र निंबाळकर यांनी लेखी आश्वासन मिळाल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही अशी ठाम भूमिका घेतली. दिव्यांग हक्कांसाठी सतत रस्त्यावर उतरून लढणारे गणेशभाऊ निंबाळकर यांचे नेतृत्व आज पुन्हा एकदा ठळकपणे दिसून आले. उपस्थित दिव्यांग बांधवांनीही हा आमचा आवाज आहे, आमची ताकद आहे, गणेशभाऊसारखे नेतृत्व पुन्हा होणे नाही असा विश्वास व्यक्त केला. आंदोलनाचा पुढील निर्णय प्रशासनाच्या लेखी भूमिकेनंतर घेतला जाणार आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी न्यूज इन्चार्ज सुनील बेलदार, नाशिक.
खाली बसा तुम्ही, टेको खाली.
आम्ही आज तुम्हाला त्रास द्यायला आलो का? 7-7, 8-8 दिवस आम्ही उपोषण केली. त्या मोजरीला आम्ही त्या ठिकाणी उपोषण केली, पोटाला पीळ पडला, मुख्यमंत्र्यांकडे गेलो, मुख्यमंत्र्यांना हा निर्णय घ्यायला भाग पाडलं आणि भाग पाडल्यानंतर जर लोक शासन निर्णय झालाय, तुमच्या ट्रेझरीतून आमचे 1500 कसे निघाले? कसे निघाले 1500? अंमलबजावणी नाही झाली, पायमल्ली झाली. कोण आहे तो हरामखोर ज्यानं हे नियोजन केलं? याच्याकडे बघितलं पाहिजे. का असं नियोजन केलं? त्या ठिकाणी कोट्यवधी रुपये तुम्ही बांधकामांच्या नावाने देता, त्यात टक्केवारी मिळते म्हणून तुम्ही त्यांचे पैसे पाठवता, आमचे पाठवत नाही, असा त्याचा अर्थ आहे ना? हे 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 अर्थ आम्ही काढायला आलोय. कोण करतं नियोजन आम्हाला बघू देत. आम्हाला असं माहिती आहे का जिल्हाधिकारी साहेबच हे नियोजन करतात. जिल्हाधिकारी साहेबांच्या खाली डिसेंट्रलाइज सिस्टम आहे. त्या डिसेंट्रलाइज सिस्टम मध्ये कोण बाबू बसलाय जो आमचे 1500 पाठवतोय? त्याच्या बापाच्या खिशातून द्यायचे का? आमच्या बापाचे पैसे आहेत.
झालाय. तुमच्या बापाचे पैसे नाही. हा दिव्यांगाचे पैसे आम्ही घेतलेला आहे आणि ते पैसे आम्हाला घेतल्याशिवाय आम्ही जात नाही. कोणी कोणी हा आगाऊपणा केला, 1500च का पाठवले हे शोधण्यासाठी आम्ही इथं आलोय. कोण आहे तो? त्या कायद्याची पायमल्ली झाली. आम्ही इथं बसलो, तुमच्या हात धरले काम करताना आमच्यावर 353 दाखल होतो. ज्यानं असं केलंय त्याच्यावर दप्तर दिरंगाई का होत नाही? का होत नाही त्याच्यावर दप्तर दिरंगाई? हा प्रश्न घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आम्ही या प्रश्नाचं उत्तर घेण्यासाठी जिल्हाधिकारी साहेब सक्षम आहेत. शिवाय यातलं काय पाप आहे त्यांनी शोधावं, नाहीतर हे पाप त्यांच्यामुळे घडतंय असा त्याचा अर्थ होतोय. हे पाप कोणामुळे घडतंय याच्यासाठी आम्ही आलोय. उगाच नाही आलोय. 2023 कुठं, 2025 कुठं, 3 महिन्यापूर्वी आपलं शासन निर्णय झाला 2500 व्हावं, का देत नाहीत 2500? का नाही देत? का तो येऊ शकत नाही तुमच्या दारापर्यंत म्हणून? पण तो येऊ शकत नाही असं समजू नका. बच्चू कडू नावाचं वादळ त्याच्यामध्ये घुसलेलं आहे.
आले. हा,
या बच्चू कडू नावाच्या वादळाने हे
बोलू ना.
ते आम्ही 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 कधीच
त्यांचं पुन्हा चला.
हे झालं. हा, बडतर्फ करा त्याला.
बर का गणेशजी, बर का
हो, गणेश भाऊ.
काय करा, एक तारीख घ्या, त्या दिवशी या, बोला, चर्चा करा ना.
साहेब ऐका ना एक मिनिट. आमचं निवेदन शासनाचा निर्णय होऊन 3 वर्ष झाली आहेत ना. 3 वर्षापूर्वी शासन निर्णय झालाय, याला निवेदन द्यायची काय गरज आहे?
आता एकदा साहेब आहे ना तारीख कळवतील,
शासनाच्या निर्णयाचं निवेदन का द्यावं लागतं?
तारीख देतील तेव्हा या, बोलू ना आपण.
कसं बोलताय तुम्ही? एक लक्षात घ्या, शासनाच्या निर्णयाच्या निवेदनाची वेळ यायला पाहिजे. तुमचा पगाराचं निवेदन देता का तुम्ही? तुमचा पगार व्हावा याचं निवेदन देता का?
तारीख आहे ना, तारीख घेऊ, तारीख घेऊ, बोलू ना आपण.
काय बोलताय तुम्ही? काय बोलताय तुम्ही? तुमच्या पगाराचं निवेदन देता का तुम्ही? देता का मला सांगा दादा, तुम्ही देता?
तारीख.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.